नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय A V nine express. मित्रांनो, केजरीवाल आणि केजरीवालांचं समन्स, केजरीवालांना होणारी अटक, केजरीवाल परत आता अंतरिम जामिनावर बाहेर आले, त्यांना तात्पुरता जामीन मिळाला आहे. या अनेक गोष्टी आपण कायदेशीररित्या जर पडताळल्या किंवा यामध्ये अनेक लोकांना असं वाटतंय की केजरीवालांना जो काही सुप्रीम कोर्टाने तात्पुरता दिलासा दिलाय किंवा काय अंतरिम तात्पुरती व्यवस्था केली आणि केजरीवालांना निवडणुकीच्या प्रचारासाठी किंवा त्यांच्या पक्षाच्या किंवा अलायन्सच्या प्रचारासाठी जी एक तारखेपर्यंत जे काही अटी शर्ती घालून त्यांना जो जामीन मिळालाय फक्त प्रचारासाठी, बाकीच्या कुठल्याही गोष्टीसाठी नाही. या प्रचाराच्या या सगळ्या जामिनावर आलेल्या बाहेर आलेल्या केजरीवालांना ते जरी मुख्यमंत्री असतील त्यांनी राजीनामा दिला नाही. निर्लज्जपणे जे काही जेलमध्ये केजरीवाल पडून होते तरी पण त्यांनी राजीनामा दिला नाही. अतिशय निर्घट्ट असलेले हे केजरीवाल यांना यांना कोर्टाने स्पष्टपणे आपल्या जामिनामध्ये असं म्हटलंय की तुम्ही या दारू घोटाळ्याच्या बाबतीत कुठेही काही आपलं स्पीच देणार नाही, भाषणामध्ये दारू घोटाळ्याचा उल्लेख तुम्हाला करता येणार नाही, तुम्हाला का अटक झाली, कशी अटक झाली, कशी नाही झाली याच्या संबंधी तुम्हाला भाषणं करता येणार नाही. शिवाय तुम्ही या संबंधी असलेले जे काही पुरावे आहेत, मग याच्यामध्ये असलेले जे कोणी साक्षीदार असतील किंवा अन्य कोणी ज्या दारू घोटाळ्याच्या बाबतीत जे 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 कोणी रिलेटेड असतील त्यांच्याबरोबर तुम्ही काही बोलणार नाही, त्यांना भेटणार नाही, त्यांचे तुम्ही कुठल्याही पुराव्याला छेडाछाड करणार नाही. आणि बाकीच्या गोष्टी तर आहेच आहे, यांना तुम्ही हे कुठलाही परदेश दौरा करू शकत नाही. आणि हे एक तारखेला प्रचार संपल्यावर पोलिसांकडं सरेंडर करणार, अशा प्रकारचा हा सगळा जामिनाचा प्रकार केजरीवालांच्या बाबतीत आहे.
खरं तर हे केजरीवाल पाच सात महिन्यापासूनच ईडीच्या रडारवर आहे. कुणीतरी असं म्हणावं की केंद्र सरकार आणि ईडी सीबीआयने केजरीवालांना त्यांना प्रचार करू द्यायचा नव्हता किंवा नरेंद्र मोदी, अमित शहा केजरीवालांना घाबरले म्हणून त्यांना निवडणूक काळामध्ये जेलमध्ये घातलं. हा जो काही आरोप आहे हा धादांत खोटा आहे. कारण केजरीवालांना सप्टेंबरमध्येच केजरीवालांना समन्स सुरू होते आणि पहिला ज्या वेळेस समन्स आला, दुसरा समन्स आला, कारण प्रत्येक पंधरा वीस दिवसांनी केजरीवालांना एक एक समन्स येत होता. अक्षरशः जेव्हा केजरीवालांना अटक झाली तेव्हा हा नववा समन्स केजरीवालांना आला होता आणि प्रत्येक वेळेस केजरीवाल हे समन्स धुडकावत होते आणि उलट ईडीने दिलेले समन्स कसे खोटे, त्यात कशी दम नाही, त्यात कसा क्षमता नाही, मला अटक करण्याचा काही संबंध नाही, हे सगळे कारणं आपण मीडियामध्ये किंवा या पत्रकार वार्तांमध्ये त्यांच्या या सगळ्या गोष्टी सौरभ भारद्वाज असतील किंवा आतिशी मार्लेना असतील, हे कसे हसून दात काढून जे काही लोकांना सांगत होते, या सगळ्या गोष्टी पण आपण पाहिल्या. पण त्यामध्ये ज्या काही गोष्टी कायदेशीर आहे, या कायदेशीर गोष्टी या लोकांनी कधीच जनतेसमोर आणल्या नाही. केजरीवालांना अटक झाली असती तर पहिला समन्स आहे, तुम्हाला उत्तरं द्यायचे नव्हते किंवा तुम्ही उत्तरं ह्या घोटाळ्याच्या बाबतीत देत नव्हते, द्यायचे नव्हते, तुम्ही देऊ शकत नव्हते. पहिला समन्स होता, पहिल्या समन्सला तुम्हाला सप्टेंबरमध्ये अटक झाली असती, इतक्या दिवसात त्याचं दूध का दूध पाणी का पाणी झालं असतं. पुढे समजा न्यायालयाला काही ईडी जर काही सबळ असे केजरीवालांच्या विरुद्ध पुरावे देऊ शकली नसती तर न्यायालय तुम्हाला जास्त दिवस आतमध्ये ठेवू शकत नाही, तुमची सुटका पण झाली असती. पण तुम्ही पण या गोष्टीचं राजकारण केलं. केजरीवालांना पण या गोष्टीचं राजकारण करायचं होतं. केजरीवालांना माहीत होतं की आपण यामध्ये खूप आतवर गोवलेलो आहे, आपण याच्यामध्ये भ्रष्टाचार केलाय, आपल्याकडं घोटाळ्याच्या संबंधी ठोस असं सांगायला काही नाही, आपल्याला अटक होणारच आहे. पण ही अटक आज न होता अगदी निवडणुकीच्या तोंडावर व्हावी आणि या अटकेचा फायदा आपण प्रचारात करून घ्यावा, प्रचारासाठी व्हावा, किंवा आपल्याला दिल्ली असेल, पंजाब असेल किंवा या इंडी आघाडीच्या बाबतीत जो एक प्रचारामध्ये मुद्दा येईल की बघा विरोधी पक्षाच्या एका मुख्यमंत्र्याला, ज्या पार्टीचे दोन दोन मुख्यमंत्री आहेत, अशा मुख्यमंत्र्याला मोदींनी अटक केली, अमित शहाने अटक केली, भारतीय जनता पार्टीने अटक केली. मोदी शाह कसं आता संविधान डुबवायला निघले, लोकशाही खतऱ्यामध्ये आणतात आहे, लोकांचे सरकार पाडायचा विचार आहे, इथं क लो लोटस कमळ चालतंय, या अशा प्रकारचे आरोप वगैरे हे सगळे आपण आता पाहिले. पण ही खरी रणनीती किंवा हा सगळा प्रकार केजरीवालांनी स्वतः करून घेतलेला आहे. यांना अटक करून घ्यायची होती तर सुरुवातीलाच, पण यांना निवडणुकीच्या तोंडावर या गोष्टीचं भांडवल करायचं होतं, त्या पद्धतीने त्यांनी ते केलं. पण पण आपण दुसरं जर विचार केला आणि वेगळ्या अर्थी जर आपण त्याचा अर्थ काढला, जसं केजरीवाल आणि केजरीवालांची पार्टी एक राजकीय आहे, त्याच्यामुळं ते राजकारण करणारच, तसं भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टी बरोबर असलेले जे काही पक्ष आहेत ते पण राजकारणी प्रेरित झालेले आहेत, त्यांनी पण कुठेही भजनी मंडळ काढलं नाही. सत्ता आली की काँग्रेस असो की आम आदमी पार्टी असो की भारतीय जनता पार्टी असो, त्याच्या भोवती पिंगा घालायला सगळेजण राजकारण करत असतात. केजरीवालांना अटक झाली, केजरीवालांच्या दृष्टीने ती निवडणुकीच्या तोंडावर झाली, पण जे आता जो अंतरिम आदेश किंवा जमानत निवडणुकीच्या प्रचारासाठी केजरीवालांना मिळाली, ह्या काँग्रेस आणि इंडी आघाडी किंवा आम आदमी पक्षाच्या लोकांना असं वाटतं की केजरीवालांना जस्टिस मिळालाय, न्याय मिळालाय, केजरीवालांचा याच्यामध्ये विजय झालाय. बघा, सुप्रीम कोर्टाने पण केजरीवालांना प्रचारासाठी जमानत दिली, म्हणजे केजरीवाल किती महान आहे, केजरीवालांना सुप्रीम कोर्ट घाबरलं, असा हा काही प्रकार लोक जे सांगतात ते तो तसा नाहीये. खरं तर भारतीय जनता पार्टीने सुद्धा याच्यामध्ये राजकारण केलेले. भारतीय जनता पार्टीला सुद्धा सुप्रीम कोर्टाकडून केजरीवालांना जमानत पाहिजेच होती, कारण असा एक संदेश जाऊ नये की एका मुख्यमंत्र्याला प्रचारापासून रोखलं. अर्थात हा काय मोदी सरकारचा निर्णय नाहीये. न्यायालयाने कोणाला जामीन द्यायचा किंवा कोणाला नाही द्यायचा हा न्यायालयाचा प्रश्न आहे. तरी पण सरकारला असं वाटलं की हा चुकीचा संदेश जाईल आणि खरंच नरेंद्र मोदी किंवा अमित शहा हे केजरीवालांना घाबरले म्हणूनच केजरीवालांना आतमध्ये ठेवलं आणि भविष्यात कधीतरी जर समजा निकाल लागल्यावर ह्या लोकांना त्याच्या पाठीमागं लपता येईल. मग हे म्हणतील की आमच्या दिल्लीमध्ये सातशे सात जागा निवडून आल्या असत्या, पंजाबमध्ये तेराशे तेरा निवडून आल्या असत्या जर केजरीवाल बाहेर असते तर. म्हणजे केजरीवालांना तुम्ही अटक केली म्हणून आमच्या देशामध्ये जागा पडल्या, दिल्लीत पडल्या, पंजाबमध्ये पडल्या, गुजरातमध्ये पडल्या. केजरीवाल असते तर दुनिया झाली असती, केजरीवाल झाले असते तर ते झालं असतं. अशा प्रकारचं नंतरचं जे काही समजा जे काही लोक सांगतील ते पण नरेंद्र मोदींना, अमित शहांना नको होतं. त्याच्यामुळं केजरीवालांना पंधरा दिवसाची जी काही प्रचाराची संधी दिली त्याच्यामध्ये अजून एक प्रकार दडलेला आहे. खरं तर केजरीवाल आता प्रचार करणार, पण केजरीवालांना जे काही ऐकण्यासाठी आलेले लोक आहे त्यांना केजरीवालांनी या दारू घोटाळ्यातलं खरं सत्य सांगावं असं अपेक्षा असते. समोरचे जे काही श्रोते असतात त्यांना असं वाटतं की आपला नेता सुटून आलाय, आपल्या नेत्याने दारू घोटाळ्याच्या बाबतीत कहाण्या सांगाव्या. केंद्र सरकारने, अमित शहाने, नरेंद्र मोदींनी आपल्याला कसं अटकावलं या सगळ्या स्टोऱ्या निवडणुकीच्या या प्रचारामध्ये सांगाव्या. पण केजरीवाल दारू घोटाळ्याच्या बाबतीत कुठलाही ब्र शब्द सुद्धा काढू शकत नाही, कारण त्या शर्ती अटीमध्ये केजरीवालांना स्पष्टपणे आदेश आहे की तुम्ही दारू घोटाळ्याच्या बाबतीत एक शब्द पण बोलू शकत नाही. त्याच्यामुळे केजरीवाल रॅल्यांमध्ये दारू घोटाळ्याचं काहीच बोलणार नाही. आणि जे लोक दारू घोटाळ्याच्या कहाण्या या सगळ्या केजरीवालांच्या तोंडून ऐकायला आले त्यांचं इथं मनोरंजन होणार नाही, त्यांचा अपेक्षा भंग होणार. लोक म्हणतील ज्या अर्थी केजरीवाल दारू घोटाळ्याचं काही बोलत नाही म्हणजे केजरीवाल नालायक आहे, केजरीवाल चोर आहे. केजरीवाल कसं दारू घोटाळ्याच्या बाबतीत बोलत नाही म्हणजेच केजरीवालांनी याच्यामध्ये करोडो रुपयाचे घोटाळे केलेले आहे. आणि अजून त्यामध्ये तिसरा एक अर्थ भारतीय जनता पार्टीचा फायद्याचा आहे, तो त्यांच्या दृष्टीने असा महत्त्वाचा आहे की नरेंद्र मोदी तेरा वर्ष गुजरातचे मुख्यमंत्री होते, दहा वर्ष आता देशाचे पंतप्रधान आहे आणि तेवीस ते चोवीस वर्ष सार्वजनिक जीवनामध्ये आणि पदांवर आहे, संविधानिक पदांवर आहे. आज तेवीस चोवीस वर्षामध्ये नरेंद्र मोदींनी भ्रष्टाचाराचा डाग सुद्धा आपल्यावर लागू दिला नाही. आणि एक मुख्यमंत्री ज्याला लाज न लज्जा असा मुख्यमंत्री जेलमधून फक्त प्रचारासाठी बाहेर आलाय, न्यायालयाने त्याला प्रचारासाठी पंधरा दिवसाची जामीन मुदत दिली आणि करोडो रुपयाचे ज्या माणसाने भ्रष्टाचार केले त्याचे जेलमध्ये अनेक मंत्री सहकारी जेलमध्ये पडलेले आणि तो माणूस आता जेलमध्ये राहून आणि बाहेर येऊन ज्यांच्यावर एक रुपयाचा आरोप सुद्धा चिटकू शकत नाही अशा माणसांवर, नरेंद्र मोदींवर कसा चोर उलटा कोतवाल को डाटे, म्हणजे चोर आणि सावाला शिव्या देतोय आणि ज्याच्यावर डाग नाही अशा माणसाला कसा चोर चोर बोलतोय, स्वतः चोऱ्या केल्या, जेलमध्ये परत जेलमध्ये जायचंय आणि काळवंडलेला आपला चेहरा घेऊन कसा प्रचार करतोय. कोण विश्वास ठेवणार केजरीवालांवर, ज्याच्यावर हे सगळे आरोप आणि ज्यांचे मंत्री त्यांच्या या सगळ्या जेलमध्ये पडलेले. आणि मग भारतीय जनता पार्टी सांगणार, बघा हे केजरीवाल जेलमधून आले आणि यांच्यावर करोडो रुपयाचे भ्रष्टाचाराचे आरोप आहे. हे आरोप करतात ते नरेंद्र मोदींवर, ज्यांच्यावर एक रुपयाचा भ्रष्टाचार नाही. तेव्हा आम आदमी पार्टीला, काँग्रेसला किती या अंतरिम जामिनाचा फायदा होणार आहे, त्यापेक्षा जास्त फायदा भारतीय जनता पार्टीला यामध्ये होऊ शकतो. केजरीवालांना नागडं उघडं करण्यामध्ये भारतीय जनता पार्टी सक्सेस झालेली आहे. भारतीय जनता पार्टी सांगतेच आहे की बघा, सुप्रीम कोर्टाने यांना जामीन दिलाय आणि आता यांची तडफड, यांचा पक्ष वाचवण्यासाठी बघा चोर एका पंतप्रधानांवर, चांगल्या माणसावर कसे घाणेरडे आरोप करतोय.
हे आरोप करताना सुद्धा केजरीवालांना अनेक वेळा विचार करावा लागतोय. मग आता हे योगींची कमी अमित शहांची मग आता काळजी करतात ते, ह्या काळजा फालतूच्या काळज्या आहे. यांना आता काय बोलायचं काय नाही बोलायचं हा मोठा प्रश्न आहे. तर हे जेलमध्ये जातील, नंतरचा पुढचा जो जस्टिस आहे तो काय व्हायचा तो होईल. अशा प्रकारचं हे सगळं रहस्य या अंतरिम जमानतीचं आहे. त्याच्यामुळं यांची जी काही चिंता आहे, यांना असं वाटतंय की आता नरेंद्र मोदी पंच्याहत्तरचे होणार आहे, मग ते रिटायर होतील आणि मग फलाण्या पंतप्रधान होईल, तमक्या होईल. या सगळ्या गोष्टी अमित शहांनी क्लिअर केल्या आहे. त्यांनी आता अमित शहांची किंवा योगींची काळजी न करता आपली काळजी करावी. आपल्याला जे एक तारखेला परत जेलमध्ये जायचे आणि आपण कसं डायबिटीसवर योग्य तो उपचार जेलमध्येच घ्यावा, इतकंच आपल्याला स्पष्ट करायचं होतं. तूर्त थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.